नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर संरक्षण संशोधन व विकास संघटनेत प्रोजेक्ट सायंटिस्ट पदाची भरती म्हणजेच DRDOमध्ये भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण आता सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे पहिले प्रोजेक्ट सायंटिस्ट F, याच्यासाठी पदसंख्या 1 राहणार आहे. तर दुसरे आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट D, याच्यासाठी पदसंख्या 10 राहणार आहे. तर तिसरे पद आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट C, याच्यासाठी पदसंख्या 7 राहणार आहे. तर चौथे पद आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट B, यांच्यासाठी पदसंख्या 2 राहणार आहे. अशा एकूण 20 जागांसाठी ही भरतीची जाहिरात राहणार आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आपण आता पाहणार आहोत. तर पहिल्या पदासाठी प्रथम श्रेणी तसेच BE, BTech तसेच कम्प्युटर सायन्स किंवा समतुल्य, तर त्याचबरोबर 10 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर दुसऱ्या पदासाठी प्रथम श्रेणी BE, BTech त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन किंवा समतुल्य व त्याचबरोबर 5 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर तिसरे पद आहे त्याच्यासाठी प्रथम श्रेणी BE, BTech त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन किंवा समतुल्य, त्याचबरोबर 3 वर्षाचा अनुभवही लागणार आहे. तर चौथे पद आहे त्याच्यासाठी प्रथम श्रेणी BE, BTech electronics and communication किंवा समतुल्य. तर याच्यासाठी वयाची अट आपण आता पाहणार आहोत. तर 1 एप्रिल 2025 रोजी SC व ST यांना 5 वर्षे सूट, तर OBC यांना 3 वर्ष सूट राहणार आहे. तर पहिल्या पदासाठी 55 वर्ष हे राहणार आहे, तर दुसऱ्या पदासाठी 45 वर्ष, तर तिसऱ्या पदासाठी 40 वर्ष, तर चौथ्या पदासाठी 35 वर्षाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे हैदराबाद राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी ही जनरल, OBC व EWSसाठी 100 रुपये राहणार आहे. तर SC, ST, PWD व महिला यांच्यासाठी फी नसणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 1 एप्रिल 2025 ही संध्याकाळी 4 वाजेपर्यंत राहणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करणे वेगवेगळ्या पदासाठी वर्णन केल्याप्रमाणे अर्जदारांनी जाहिरातीच्या शेवटच्या तारखेनुसार म्हणजेच 1 एप्रिल 2025 पूर्वी 4 वाजेपर्यंत पात्रता व निकष पूर्ण केले असल्याची खात्री करावी व प्रत्येक बाबतीत सर्व उमेदवारांनी पात्रता ठरवण्याची तारीख ही विविध शेवटची तारीख असेल. त्यामध्ये पहिले आहे शेवटच्या क्षणी नेटवर्क गर्दी टाळण्यासाठी शेवटच्या तारखेपूर्वी उमेदवारांनी प्रथम RAC वेबसाईटवर म्हणजेच rac.gov.in यावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. दुसरे आहे यशस्वी नोंदणीनंतर उमेदवार प्रत्येक पदासाठी स्वतंत्रपणे ऑनलाईन अर्ज करू किंवा भरू शकतात. तिसरे आहे अर्जदारांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक किंवा ईमेल बदलू नये असा सल्ला दिला जातो, कारण त्याच्या शॉर्टलिस्टिंगमध्ये निवड स्थितीशी संबंधित महत्त्वाची माहिती ईमेल व SMSद्वारेच कळवली जाईल. चौथे आहे की अर्जदाराला त्याच्या सर्व तपशिलांसाठी ऑनलाईन अर्जामध्ये काळजीपूर्वक कागदपत्रे भरण्याची म्हणजे तसेच अपलोड करण्याचा सल्ला देण्यात येतो. डेटा व अर्जांमध्ये कोणतीही सुधारणा करण्याची परवानगी दिली जाणार नाही आणि एकदा अर्ज सादर केल्यानंतर लॉक केल्यानंतर कोणतेही दस्तऐवज स्वीकारले जाणार नाही. पाचवे आहे म्हणजेच ई आहे, उमेदवारांना त्यांच्या लॉगिननंतर त्यांच्या पात्रतेच्या स्थितीसाठी RSC website म्हणजेच rsc.gov.inवर भेट देत राहण्याचा सल्ला देण्यात येतो. एफ आहे, विवाद जर असेल तर केवळ दिल्लीवर अधिकारी क्षेत्र असलेल्या न्यायाधिकाऱ्यांच्या अधीन असेल. जी आहे, उमेदवारांना मुलाखतीच्या वेळी जेव्हा बोलावले असेल तेव्हा पडताळणीसाठी सर्व प्रमाणपत्रे मूळ स्वरूपात सादर करावी लागतील. एच आहे, उमेदवारांना ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट म्हणजेच प्रत सबमिट केल्यानंतर आपल्याकडे ठेवण्याचा सल्ला दिला जातो. आय आहे, अपूर्ण अर्ज सरसकट नाकारले जातील. खालील गोष्टींची खात्री नक्की करा. अपलोड करावयाच्या प्रत्येक दस्तऐवज हे प्रमाणपत्राचा कमाल फाईल आकार हा 500 KBपेक्षा जास्त नसावा आणि दस्तऐवज वाचनीय किंवा वाचनीय आणि पासवर्ड संरक्षित नसावे. जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थ पुरावा स्वतः प्रमाणपत्र, मॅट्रिक प्रमाणपत्र, हायस्कूल प्रमाणपत्र, योग्य स्थानिक प्राधिकरणाने जारी केलेले जन्म प्रमाणपत्र इत्यादी. अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटोचा आकार हा 30 KBपेक्षा जास्त नसावा. उमेदवाराच्या स्वाक्षरीची स्कॅन केलेला नमुना चा आकार 30 KBपेक्षा जास्त नसावा. तर अत्यावश्यक पात्रता आणि उच्च पात्रता यासंबंधी स्वयंसाक्षित पदवी प्रमाणपत्रे गुणपत्रिकेसह फेलोशिपची सुरुवात तारीख आणि शेवटची तारीख नमूद करणारे फेलोशिप पुरावे, रीतसर स्वाक्षरी केलेली CCA घोषणा लागू असल्यास. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.